जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये हातगाडी धारकांवर पोलीस प्रशासनाची कारवाई. संगमनेर शहरातील सय्यदबाबा चौक या ठिकाणी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाच्या वतीने रहदारीसाठी अडथळा ठरणाऱ्या हातगाडी धारकांना नोटिसा देण्यात आल्या. मात्र हातगाडीधारक प्रशासनाच्या नोटिसांना केराची टोपली दाखवून तेथून हटण्यास तयार नाही. या हातगाडीधारकांमुळे येथील रहिवाशी व येणाऱ्या जाणाऱ्या पादचाऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.